मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे आता अलिबागकडे रवाना झालेले आहेत. अलिबागमध्ये आज मनसेची जमीन परिषद होती आणि राज ठाकरे या जमीन परिषदेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. परप्रांतातील अनेक लोक जमिनी खरेदी करतायत, त्यामुळे मूळ शेतकरी आपल्या जमिनी या गमावून बसतोय आणि या संदर्भातच जनजागृती करण्यासाठी म्हणून मनसेकडून जमीन परिषदेचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सध्या आपण ही थेट दृश्य पाहतोय की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आता अलिबागकडे रवाना झालेले आहेत. आज मनसेची अलिबागमध्ये जमीन परिषद आहे आणि या जमीन परिषदेच्या माध्यमातून आता राज ठाकरे कार्यकर्त्यांना नेमकं काय मार्गदर्शन करतात याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. खरं तर या जमीन परिषदेच्या माध्यमातूनच परराज्यातील अनेक लोक ही महाराष्ट्रातली आपली जमीन खरेदी करतात आणि त्यामुळे मूळ शेतकरी आपल्या जमिनी या गमावून बसतोय हा मुद्दा कुठेतरी राज ठाकरे उपस्थित करतात आणि या संदर्भात जनजागृती करण्यासाठी म्हणून जमीन परिषदेचं हे आयोजन करण्यात आल्याचं कळतंय.